मंडळी नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मंडळी आज आपण चाललो आहे mandangad ला. mandangad ला आपलं लायसन्सचं काम आहे, बाईकचं लायसन्स. आपण बाईक चालवतो परंतु आपल्याकडे अजून लायसन्स नाही. तर लायसन्ससाठी पेपर सबमिट केले होते परंतु अजून काही आपल्याला लायसन्स मिळालेलं नाही. तर आज जायचं आहे. तर आज मी चाललो आहे mandangadला त्याच कामासाठी. तर जेव्हा मी पहिल्यांदा बाईक चालवायला लागलो ना तेव्हा माझं ॲक्सिडेंटसुद्धा झालं होतं आणि ॲक्सिडेंट असं साधंसुद्धा नाही, तर हात पूर्णपणे फ्रॅक्चर झालेला आहे. तर सांगेन तुम्हाला कधीतरी पुन्हा. आता त्यासाठी सुद्धा जायचं आहे मला एक दिवस. आता इथून आपण बाईकनेच जाणार आहोत. आता सकाळचे जवळजवळ नऊ वाजलेले आहेत. तर मंडळी आता आपण देवारच्या पुढे आलेलो आहोत आणि इथे मी तर पुढे येऊन जरा थांबलो आहे. इथून जो व्ह्यू दिसतो ना तर इकडे मस्त छान वाटतं, आजूबाजूला असं हिरवगार डोंगर. आणि आता माहिती आहे का गवत आहे ना, तर पिवळी पिवळी फुलं झालेली आहेत, अगदी सुंदर दिसतंय. तुम्ही बघू शकता इकडे बघा. तर या बाजूला ना लोकांनी, बाहेरच्या लोकांनी ना बऱ्याचशा जमिनी घेतलेल्या आहेत आणि त्यांनी असं काय वेगळं नाही, त्यांनी सुद्धा शेतीच केलेलं आहे. तर मग शहरामधून तर शहरापासून असं गावामध्ये निवांत ठिकाणी राहण्यासाठी अशी काही घरं बांधलेली आहेत आणि थोडं फार्म हाऊससुद्धा त्यांनी डेव्हलप केलेलं आहे. तर इकडच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये बऱ्याचशा म्हणजे रस्त्यालगतच्या ज्या जागा आहेत ना त्या सर्व अशा विक्री झालेल्या आहेत. अं, तर जे mandangadपासून जे रस्त्यालगत जे जागा आहे त्या बहुतेक आता विक्री होत आहेत. पण त्या लोकांनी सर्वांनी असे फार्म हाऊस काही झाडंच वगैरे लावलेले आहेत. तर असं काही दुसरं वेगळं काही केलेलं नाही, पण मस्त. पण लोकांना ना लोक तर लोकांना फसून बऱ्याचसे लोक कमी किमतीमध्ये विक्री होते, त्याचं वाईट वाटतं. तर बरेचसे लोक कमी किमतीमध्ये जागा विक्री करतात आणि बऱ्याचशा या रस्त्यालगतच्या जागा आहेत. तुम्ही बघू शकता इकडे सर्व आजूबाजूला बघा, अं, असे कंपाऊंड आहेत किंवा त्या कंपाऊंडमध्ये त्यांनी घरं बांधलेली आहेत. तिथपासून ते बघा इकडे पण आहे, इकडे हे बघा, इकडे इकडे ते डोंगरावरती बघा पूर्ण ते गेल्या वर्षीपासून डेव्हलप करायला सुरुवात केलं नाही त्या डोंगरावरती. तर चला आता जाऊया आपण mandangadला, नाही तर इकडे फिरत बसलो ना की लेट होऊ. चला. शॅम्पू
शंभू मार, अरे शंभू मार साईडला काय?
बाईक धुण्याचं मशीन आलंय. किती रुपये म्हणताय?
मी दोन हजार सांगितलं, अरे दिलं तेवढंच द्या, भवानी केली त्याच्यासाठी. तर ऑनलाईन पण मारू शकता, गाडी धुतचा झाडाला स्प्रे मारता का, सगळ्या कामाला येतात.
विथ पेटी.
शंपू मारायचा आपल्याला, प्रेशर नाही, खाली शंभू मारायचा आहे.
गर्दी झाली आता, आता गर्दी झाली. mandangadला आलो लायसन्ससाठी. तर आमदार निवास आहे mandangadला, तर तिथे आहोत. तिथेच लायसन्ससाठीचं जे ऑफिस आहे ते तिथे आहे. तर आताच मी पेपर सबमिट केले आणि ते पासिंग झालेलं आहे. आता तीस दिवसानंतरला आपल्याला जे टेस्ट असते तर त्या त्यासाठी बोलवतील, कॅम्प लागेल तेव्हा. तर इकडे आता सुशोभीकरणाचं काम चालू आहे. आमदार आता योगेशदादा मंत्री आहेत, त्यामुळे सर्व व्यवस्थित करतायत. हे बघा सर्व सुशोभीकरणाचं काम चालू आहे.
रंग रंग रस्ता पण आता डांबरीकरण, रस्ता आता डांबरी झालेला आहे आणि सर्व रंग झाडांना वगैरे रंग मारत आहे. तर आता आपल्याला तीस दिवसांनी बोलवलेलं आहे. तीस दिवसांनी कॅम्प असेल तेव्हा आपल्याला तिथे यावं लागेल आणि टेस्ट द्यावी लागेल बाईक चालवण्याची. तर बघूया. तर चला आता आपल्याला भरपूर सारी कामं आहेत छोटी मोठी ना. जर इकडे mandangadला आलो ना तर आपले स्वतःची कामं असतातच, पण मग इतर लोकं असतात ना आजूबाजूचे, तर मग ते पण देतात. कारण का इकडे mandangadला काय नेहमी कोणी येत नाही, मग छोटं मोठं एका कामासाठी कोणी येतच नाही, मग कोणी गेला तर त्यालाच सांगत असतात. तर आता मला दोन तीन कामं दुसऱ्यांची आहेत आणि मला पण छोटी मोठी दोन आणखी तीन चार कामं आहेत. तर चला आता आपण जाणार आहोत आणि ती सर्व कामं करूया. तर आज बुधवार आहे, तर बुधवारचा mandangadचा मार्केट असतो. तर इकडे भाजी मार्केट एक आहे, तर तहसील ऑफिस आहे mandangad, तर त्याच्यासमोरच मार्केट भरतो. पहिलं तिकडे स्टँडच्या तिकडे भरायचं, परंतु आता इकडे ही जागा चांगली स्पेस आहे, त्यामुळे इकडे आता मार्केट भरतो. सर्व भाजीची दुकानं हे बघू शकता, इकडे सर्व भाजी दोन्ही बाजूला आहेत. हे इकडे mandangad पोलीस ठाणे, इकडे तहसील ऑफिस आणि इकडे सर्व बाजार. आपल्याला चला जाऊया जरा बघूया. मला फक्त टोमॅटो आणि कोथिंबीरच घ्यायची आहे. टोमॅटो आहेत ऑलरेडी, पण घेऊया अर्धा किलो आल्यासारखं, बाजार आहे तर कोथिंबीर दाची घेऊ बस. हे बघा मार्केट, बाईकचं वॉशिंग मशीन
अठराशे दोन बॅटरी ना, प- पंधरा फूट पाईप, चार्जर दोन दोन फुल अठराशे.
अठराशे रुपये म्हणतात, दिलं एका म्हणजे हजारला. तर वॉशिंग मशीन आहे बाईक वॉशिंग करण्याचं. तर खूप म्हणजे जवळजवळ ना इथे दोन तीन बॉक्स खाली केले, म्हणजे जवळजवळ वीस पंचवीस मशीन लोकांनी घेतल्या धुवायच्या हजार रुपयाला. हे बघा, हे सर्व्हिसिंगमध्ये हे खराब झाले म्हणतात, हे आता चेंज करायला लागणार आहे आपल्याला. पॅकिंग खराब झालेली आहे, हे नवीन लावतायत.
चेन मिला के रखा।
तर mandangadमधून आपण निघालो. तर आता मध्ये एका ठिकाणी आलेलो आहे, इथे चिऱ्याची खाण आहे, इथे देवारच्या थोडंसं अगोदर आहे, तर तिथे चाललो आहे आपण, कारण खाडी पाहिजे आहे. तर आपण रेट विचारायला. आता पाऊस बंद झालं, खाणी चालू झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इकडे बघा, हे सर्व खोदून ना इकडे टाकलेलं आहे. इकडे आहे पुढे विचारूया रेट वगैरे किती आहे. तर आमच्या नातेवाईकाचं एकाचं घर बांधायचं आहे, तर म्हटलं चालू झाले का बघ आणि रेट किती आहे ते माहिती काढायची. तर चला बघूया. इकडे गाड्या लागल्यात, इकडे खाण आहे पुढच्या बाजूला.
तर आता आपण इथून निघालो आहे. तर इथे मॅनेजर नाही आहेत, तर जवळजवळ हजार फाडी पाहिजे. तर बघूया कसं रेट तिथे. तर त्यांनी ड्रायव्हर होते ना, त्यांनी माहिती सांगितली की बावीसशे रुपये जाग्यावरती देतात आणि मग गाडी जर त्यांचीच गाडी असेल तर मग रेट वाढणार. तर ते काय त्यांना माहिती नाही. तर म्हटलं की मॅनेजरना विचारतो, तर मी नंबर दिला आहे माझा, मग ते फोन करतील मला, तेव्हाच आता माहिती पडेल. तर मंडळी आता आपण आहोत घरी. तर mandangad वरून आलो, त्यानंतरला घरी पण बरीच सारी कामं होती. तर घराच्या आजूबाजूला आता बरंच सारं ना गवत वाढलं आहे. आमचं घर आहे ना तर थोडंसं गावापासून थोडंसं बाजूला आहे शेतामध्ये. तर आजूबाजूला ना भरपूर सारी अशी झाडी आहे आणि बऱ्याचदा आम्ही औषध मारून वगैरे ना खूप साफ केलेलं, गवत बेनलेलं सुद्धा, पण ते गवत ना म्हणजे पुन्हा पुन्हा होतच राहतं आहे. शेवटी नंतरला बेनायचं सोडलं, मग नंतरला जो बारीक गवत होता ना तो आता खूप वाढलेला आहे. तर ते बेनायचं आहे सर्व आजूबाजूने. तर आता थोडं थोडं करावं लागणार आहे. आणि मला थोडीशी ना भाजीसुद्धा पेरायची आहे पाठीमागे, तर ते सुद्धा म्हणजे आपल्याला घरी खाण्यापुरती मुला कोथिंबीर वगैरे आहे ना, तर घरच्या घरी थोडीशी खाण्यापुरती बनवायची आहे. गेल्या वर्षीसुद्धा मी बनवली होती, पण गेल्या वर्षी काय होतं माहिती आहे का, गावामध्ये एक मोर होता, तर तो येऊन सर्वांना खाऊन जायचा, तर त्यामुळे काही झाली नाही. यावर्षी तो मोर नाही आहे, माहिती नाही त्याला काय झालं, कोणी मारलं ते, पण यावर्षी होई होईल, म्हणजे कोंबडी पण नाही, त्यामुळे मग होईल भाजी. तर चला हा छोटासा व्हिडिओ, तर या व्हिडिओमध्ये एवढंच. तर असेच आपण भेटत राहणार आहोत गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मंडळी स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅप्पी राहा. चला तर बाय.